दीदी, आज ओळख काय आहे? काय करणार आहे?
vadapav.
नक्की का? मी तुला म्हणणार होतो गेस कर, तू कसं काय ओळखलं vadapav आज? तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि आज आपला vadapav चा बेत आहे आमच्या गँगला, या फलटणला तुम्हाला दाखवतो. हे बघा, यांना हाय करा, यांना खायचे vadapav. युग दादा कुठे आपला? युग दादा,
युग दादा,
युग दादा हाय कर. हां, हे बघा, ही आमची गँग, ही फलटण. आणि मला देखील खूप दिवस आले vadapav खाले नाही, बाहेरचे खाले खूप दिवस. आत्ता असा विचार केला की आज आपण घरचे vadapav करू. तर नक्कीच रेसिपी आपण म्हणजे <laughs> vadapav कसे करतोय ते आपण पुढं व्हिडिओ बनवू. आणि ही फलटण आपली सगळी, तर नक्कीच आपण पावलाद्या आणलेल्या आहेत. तर खायला आपले सात ते आठ लोक आहेत. आणि आपण त्याची चटणी वगैरे मस्तपैकी आपली चिंचेची चटणी, हिरवी चटणी, लाल चटणी मस्तपैकी आणि vadapav कांदा वगैरे मस्तपैकी बनवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आपण सुरुवात करू. तर मंडळी, हे आपण आपले बटाटे घेतले, जवळजवळ एक किलो म्हणजे सातशे आठशे ग्रॅम बटाटे आहेत. इकडं आपण मस्तपैकी करणारी चिंचेची चटणी, हे आपलं vadapav साठी हे वाटण म्हणजे मसाला, हिरवी मिरची, लसूण वगैरे, आपलं आलं वगैरे. आणि मस्तपैकी आज आपला vadapav चा बेत आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर सर्वात आधी आता आपण हे बटाटे उकडून घेऊ मस्तपैकी. बटाटे उकडल्यानंतर आपली पुढच्या प्रोसेसला आपण सुरुवात करू. तर साधारण एक दोन शिट्ट्या काढून आपण कुकरमध्ये बटाटे उकडून घेणार आहे. तर आता आपण बटाटे आपले मस्तपैकी गॅस चालू करून कुकरला लावले आहेत मंडळी. तर मंडळी फायनली आपले बटाटे उकडून झालेले आहेत. आता याचे आपण साल काढून घेऊ आणि मस्तपैकी आपण वाटण तयार केलेले आहे त्याला तडका देऊ आणि आपल्या vadapav च्या रेसिपीला आपण सुरुवात करू. <laughs> तर मंडळी बघा, vadapav खायचे म्हणल्यावर ही vadapav साठी मदत बघा, ही भक्ती, हा युग आहे, येऊन थांबला आहे, बघतोय कसे साल काढतोय मी. युग दादा, तू काय करतोय? बटाटा खातोय?
सोलतोय.
साल साल काढतोय? मला वाटलं तू खातोय. तुला vadapav आवडतो का? हा
हा,
<laughs> कोणा तिकडं असं दाखव, मी सोलतोय ना मग.
मी सोलतोय.
<laughs> तर मंडळी आपलं हे वाटण रेडी आहे. आपण आता त्याला तडका लावून घेऊ. दीड ते दोन पळी तेल घेतले मस्तपैकी.
तेल गरम झाले मस्त की त्याच्यात आता टाकतो मी मोहरी. नंतर आपलं मोहरी आपली तडतडली की त्याच्यात आपलं एक चमचा जिरं, एक ते दीड, थोडंसं जास्त टाकतो. आपला कढीपत्ता मस्तपैकी आणि वाटण, मिरची, लसूण, अद्रक ह्याचं आपण हे हे केले, वाटण केले आणि याला मस्तपैकी फोडणी देऊन घेतो. ह्याच्यात मस्तपैकी ॲड करतो मी अर्धा चमचा हळद आणि मिरची तर आहेत, पण थोडंसं चवीसाठी मी टाकतो याच्यात आपली मिरची पावडर. नक्कीच मेन म्हणजे आपलं मीठ, चवीनुसार मीठ, जास्त नाही म्हणजे चवीनुसार. तर आपला हा मसाला रेडी आहे मंडळी. आपण आता हा ॲड करू आपल्या बटाट्यामध्ये आणि हे बटाटे आपण स्मॅश करून घेऊ, कुस्करून घेऊ मस्तपैकी. दाखवते हे बटाटे मस्तपैकी आपण काय करू आता स्मॅश करून घेऊ आणि हे सगळं मसाला त्याच्यात ॲड करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी बटाटे आपले ते एकजीव करून घेतलेत मंडळी. आणि आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करू. एकतर तुम्हाला कशा आवडतात त्या पद्धतीने गोल गोळे किंवा आपले आपले चपटे कसे तुम्ही करू शकता. काय आपल्या घरीच खायचे त्याच्यामुळं काय टेन्शन घ्यायचं नाही. तर आता सुरुवात करू आपण आपल्या vadapav ला. तर मित्रांनो आता आपण मस्तपैकी vadapav च्या ह्याची म्हणजे आपले बेसन पिठाची ह्याची तयारी करू, ते बॅटरची. तर बेसन पीठ घेतो आता आणि चवीनुसार बेसनमध्ये आपलं मीठ, ह्याच्यात आपला अर्धा चमचा हळद आणि थोडंशी आपली मिरची पावडर आणि हे थोडंसं आपलं vadapav फुगण्यासाठी आपण त्यात ॲड करतोय खायचा सोडा. आणि आपलं हे आता बेसन, ह्याच्यात आपलं पाणी ॲड करतो आणि जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, म्हणजे vadapav साठी अगदीच मीडियम पद्धतीचं बॅटर लागतं त्याला. तर आपण ते तयार करून घेऊ. तर मंडळी या अशा पद्धतीने एवढं घट्ट आपलं मस्त की vadapav चं जे हे बेसनचं हे बॅटर आहे हे तयार करून घ्यायचं. जास्त जास्त पातळ पण नको आणि जास्त घट्ट पण नको, याची आपण दक्षता घ्यायची. पाणी जास्त ॲड करायचं नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर मग थोडंसं vadapav चं जे वरचं जे कोटिंग आहे ते कोटिंग थोडंसं ते पातळ किंवा मग घट्ट जाड वगैरे होतं.
नक्कीच आता आपण आपल्या vadapav च्या रेसिपीला सुरुवात करू. आता कढई ठेवली आहे गॅस चालू करून, त्याच्यात मी ॲड करतो तेल आणि तेल मस्तपैकी आपण गरम होऊन देऊ. आपलं हे आपण हे तयार केलेलं आहे मंडळी. तर आता हे आपण आपले वडे तयार करून घेऊ. तुम्हाला जसे पाहिजे तसे त्या पद्धतीने तुम्ही छोटे मोठे करू शकता. मी छोटेच करतो, जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक पण नाही. आपण मस्तपैकी आता याच्यात वडे सोडू. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि त्याच्यात आपण आता एक तीन ते चार वडे या तेलामध्ये सोडणार आहे. तर मंडळी बघू शकता किती छान आपले वडे बनवून रेडी आहे. आता नक्कीच vadapav म्हणजे सगळ्यांचाच आवडतीचा प पदार्थ आहे, तर आपण नक्कीच हे म्हणू शकतो. तर आता कसे बनवायचे मी बनवले, तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीने नक्की बनवतच असणार सगळे. vadapav ही अशी रेसिपी आहे, घरातले लहान मोठे सगळे जेवढे असतील सगळ्यांना आवडती. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका आणि नवीन कोणी आपल्या व्हिडिओला बघत असाल तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी नक्कीच ही चिंचेची आपली चटणी आणि ही आपली चुऱ्याची चटणी आपण केलेली आहे, सोबत कांदा घेतला आहे मस्त की vadapav, आणि नक्की बनवून बघा. आणि सर्वांना विनंती आहे, सर्वांनी खायला या आणि नक्की बनवा आणि कमेंट्स करून आपल्या व्हिडिओला कमेंट्स करून सांगा तुम्ही की तुम्ही केल्यानंतर कसे वाटले आणि माझे vadapav तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, तर नक्की असाच सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो, या जेवायला.